महाराष्ट्र पेटवण्याचा हा प्रयत्न असू शकतो. आई वडिलांचं नाव घ्यायला ज्यांना लाज वाटते त्यांचं कृत्य असावं. उद्धव ठाकरेंकडून घटनेचा निषेध. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंकडून मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची पाहणी. ठाकरेंच्या शिवसैनिकांशी संवाद साधून घेतला घटनेचा आढावा. भारत पाकिस्तान सामन्याविरोधात सिंदूर आंदोलन केल्यानं असा प्रकार घडल्याची शक्यता. ठाकरेंच्या सेनेचे आमदार महेश सावंत यांना संशय. मीनाताईंच्या पुतळ्यावरती रंग टाकल्यानंतर पोलीस तपासाला वेग. पोलिसांच्या 3 टीम्स करणार तपास. पुतळा असलेल्या परिसरातील सर्व इमारतींचं सीसीटीव्ही तपासले जाणार. आरोपींना तात्काळ पकडण्याचे प्रयत्न. मागण्या मान्य नाही झाल्या तर आता मुंबई नाही दिल्ली गाठायची. मराठा नेते मनोज जरांगेंचा चलो दिल्लीचा नारा. देशभरातून मराठा एकवटणार असल्याची जरांगेंची माहिती. मनोज जरांगे यांचा सरकारला दसऱ्यापर्यंतचा अल्टिमेटम. कुणबी प्रमाणपत्र पाहून निर्णय घेणार. मनोज जरांगेंची माहिती. ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं त्यांनी उद्या अंतरवालीला येण्याचे जरांगेंचे आदेश. हैदराबाद गॅझेट अंमलबजावणी आदेशानुसार कुणबी प्रमाणपत्र वाटप सुरू. Beed, Dharashiv आणि Hingoli त कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप. मराठा समाजात आनंदाचं वातावरण तर ओबीसी नेत्यांचा आक्षेप. अनुसूचित जमातीत आरक्षण मिळावं या मागणीसाठी Washim च्या मानोरा शहरात बंजारा समाजाचा मोठा मोर्चा. पोहरागडच्या महंतांचाही समावेश. पंतप्रधान मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त जगभरातल्या मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव. डोनाल्ड ट्रम्प यांनीही दिल्या शुभेच्छा. देशासह राज्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधान मोदींना वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातल्या मान्यवरांच्या शुभेच्छा. देशातला विकास मोदींच्या नेतृत्वात असाच होत राहावा असा शुभेच्छा संदेश. संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांच्या भाषणावेळी गोंधळ. ओबीसींवर अन्याय होत असल्याचा आरोप करत घोषणाबाजी. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी घोषणाबाजी करणाऱ्यांना सुबुद्धी मिळो, फडणवीसांची प्रतिक्रिया. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी बीडवासियांचं अनेक वर्षांचं स्वप्न साकार. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते Beed परळी अहिल्यानगर रेल्वे सेवेचा शुभारंभ. राज्य सरकारकडून 150 कोटींचा निधी वितरित. Beed जिल्हा रुग्णालयातल्या कॅथलॅबच्या उद्घाटनावेळी पालकमंत्री अजित पवारांकडून कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांची कान उघडणी. दरवाजा, रंग, लाईट फिटिंगवरनं टोचले कान. काळ्या यादीत टाकण्याचाही दिला इशारा.
अधिकाऱ्यांसमोरच शेतकऱ्याची विहिरीत उडी मारून आत्महत्या. संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातल्या खातगावमधली घटना. आत्महत्येपूर्वीचा शेतकऱ्याचा व्हिडिओ समोर. माणिकराव कोकाटेंनी रोहित पवारांविरोधात दाखल केलेल्या मानहानी खटल्याची 24 सप्टेंबरला पहिली सुनावणी. कोकाटेंनाही सुनावणीसाठी हजर राहण्याचे निर्देश. मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल यांनी बच्चू कडूंची साथ सोडली. Amravati त पटेल पितापुत्रांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यात होणार. पहिल्या टप्प्यात ग्रामपंचायत आणि पंचायत समितीची निवडणूक, दुसऱ्या टप्प्यात नगरपालिका आणि जिल्हा परिषद, तर तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यात महापालिका निवडणुका. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून ईव्हीएमवरच्या मतपत्रिकेत महत्त्वाची सुधारणा. आता ईव्हीएमवर उमेदवाराचा रंगीत फोटो असणार. बिहार विधानसभा निवडणुकीपासून लागू होणार सूचना. मराठवाड्यातील पुढच्या पिढ्यांना दुष्काळ पाहू देणार नाही, पाण्याचं जाळं निर्माण करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा Beed मध्ये निर्धार. शनी शिंगणापूरनंतर आता साई संस्थांच्या नावे बोगस वेबसाईट. साई संस्थांची तक्रार सायबर शाखा तपास करणार. मराठवाड्यात आजपासून कुणबी प्रमाणपत्र वाटप. कुणाला प्रमाणपत्र दिली याचं ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी माहिती घ्यावी. ओबीसी राष्ट्रीय महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडेंचं आवाहन. सोन्याच्या दरात आजही वाढ. तोळ्यामागे 800 रुपये वधारले. प्रति तोळा 1,14,000वर.